सर,
हा बोला.
हा जैन आणि बौद्धांमुळं भारतावर परकीय आक्रमण आली असं सांगितलं जातं, असा आरोप केला जातो. तुम्ही चंद्रगुप्त मौर्यांवर पण लिहिलं आहे, ते पण जैन होते. सर, खरंच असं घडलं का? काय आहे तथ्य यामागं?
प्रश्न असा आहे की हा जो समज पसरवण्यात आलेला आहे ब्रिटिश काळात आणि सावरकरांनी त्याला मोठा हातभार लावला.
हम्म.
सावरकरांनी तर संन्यस्त खडग नावाचं नाटकच लिहिलं होतं आणि त्यात असं म्हटलं होतं की जैनांमुळं आणि बौद्धांमुळं, त्यांच्या अहिंसेमुळं देशाची सैन्य शक्ती दुबळी झाली, त्यांची लढण्याची प्रेरणा गेली आणि सगळे शांततावादी झाल्यामुळे परकीय आक्रमकांचं फावलं आणि भारतामध्ये पारतंत्र्य आलं, असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
आणि असं म्हणणं अनेक इतिहासकारांनी पण मांडलेलं आहे की जैन बौद्धांवर हा आरोप केला गेलेला आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की चंद्रगुप्तच नाही तर त्याच्या आधीचा चक्रवर्ती भरत, तीर्थंकर, आद्य तीर्थंकर जैनांचे ऋषभनाथ यांनी स्वतः युद्ध करू भरपूर केलेली आहे. त्यांचा मुलगा चक्रवर्ती भरतने अख्ख्या भारत खंडावर राज्य केलेलं आहे.
हम्म.
त्याने अनेक युद्ध केले, म्हणजे उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम अशी त्यांनी युद्ध केलेली आहेत. आता युद्ध म्हटल्यानंतर त्यात हिंसा अटळ आहे, स्वतःची पण आणि दुसऱ्यांची सुद्धा, शत्रू सुद्धा.
हम्म. हम्म.
त्यामुळं आणि भरत, चक्रवर्ती भरतवरनच या देशाचं नाव भारत पडलं आहे, कारण त्याने हा भारत एका छत्राखाली आणला म्हणून. तर जैन अहिंसक, बौद्ध अहिंसक म्हणून देश दुबळा झाला हे म्हणण्याचा अर्थ नाही.
हम्म.
पहिली गोष्ट सांगतो, चंद्रगुप्त मौर्य जैन होता. चंद्रगुप्त मौर्याचा मुलगा बिंबिसार, बिंदुसार, बिंदुसार हा आजीवक पंथ म्हणजे तो अहिंसक पंथ होता.
हम्म.
त्यानंतर अशोक आधी जैन होता आणि तो नंतर बौद्ध झाला.
हम्म.
त्यानंतर सम्राट संप्रती झाला मौर्य घराण्यात, तोही जैन होता.
हम्म.
आणि सम्राट संप्रतीने दक्षिण भारतावर पुन्हा आपली सत्ता युद्ध करून प्रस्थापित केली. जी विखंडित झालेलं होतं ते राज्य परत निर्माण केलं. हे झालं मौर्य काळातलं, म्हणजे इसवी सन पूर्व चौथ्या शतकातलं.
हम्म.
त्यानंतर महत्वाचे जे राजे झाले, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात सम्राट खारवेल म्हणून झाला. त्याचा शिलालेख आहे हाती गुंफा येते. त्याच्यात त्याने मगधावर, राजगृहावर, पुष्यमित्र शुंगावर आणि यवनांवर कसे विजय मिळवले याचं वर्णन त्या शिलालेखामध्ये आहे, तोचा पुरावा उपलब्ध आहे.
हम्म.
त्यानंतर त्याचं अगदी सातवाहन राजांशी पण युद्ध झालेलं आहे, हा पण उल्लेख त्या शिलालेखात आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतरचा महत्वाचा जो सम्राट झाला तो म्हणजे कुमारपाल. हा गुजरातचा सम्राट होता, म्हणजे त्याला मी अखेरचा सम्राट नावाने त्याच्यात कादंबरीच लिहिलेली आहे.
हम्म.
याने ज्यावेळेस अरबांची आक्रमण झाली, गझनीच्या मोहम्मदाने सोमनाथचं मंदिर उद्ध्वस्त केलं, लुटलं, त्या काळात झालेला, त्याच्यानंतर शंभर वर्षात झालेला हा सम्राट याने पुन्हा मुलतानपर्यंत सत्ता नेलेली, महाराष्ट्रात कोकणापर्यंत, म्हणजे एवढं मोठं साम्राज्य, म्हणजे मध्य प्रदेश, अख्खा गुजरात, कोकण, राजस्थान आणि मुलतान, म्हणजे आज जे पाकिस्तानात आहे, त्यांच्यावर साम्राज्य निर्माण केलं.
हम्म. हम्म.
त्यानंतर अशोकाने बल्खपर्यंत, बॅक्ट्रियापर्यंत भारताचं साम्राज्य पसरवलं. तर असे अनेक सम्राट झालेले आहेत जैन जैनांमध्ये की ज्यांनी आपलं राज्य म्हण, साम्राज्य म्हण प्रस्थापित केलं. आता महाराष्ट्रातच घेतलं तर राष्ट्रकूट राजे जैन होते.
हम्म, हम्म.
त्यानंतर यादव घराण्यापैकी पाच राजे जैन होते, म्हणजे जो पाचवा बिल्लम, ज्याच्यामुळे आज महाराष्ट्राला जो राजकीय चेहरा मिळाला ते जैन होते.
हम्म. हम्म. हम्म.
सातवाहनांनी जैनांना राजाश्रय दिला, त्यांच्यासाठी पैठणला मठ उभारले, पण त्याने साम्राज्य निर्माण केलं.
हम्म.
अगदी श्रीलंकेवर सुद्धा त्याने स्वारी केली होती आणि विजय मिळवून त्याच्या राजकन्येशी लीलावती नावाच्या विवाह केला होता.
हम्म, हम्म.
हा सगळा इतिहास डोळ्यासमोर असताना सावरकरांनी किंवा इतर कोणत्या विद्वानांनी असा आरोप करणं हे म्हणजे इतिहास माहीत नसल्याचं लक्षण आहे. आता दुसरी गोष्ट अहिंसेची. जैन आणि बौद्ध धर्मातली अहिंसा म्हणजे नेमकं काय याचा अर्थ जर समजला नाही तर असा गोंधळ निर्माण होतो. जैनांची अहिंसा काय म्हणते की समाजात परस्पराशी वावरताना सामाजिक जीवनामध्ये तुम्ही अहिंसा व्रत हे पाळलंच पाहिजे, प्राणी मात्र जीव मात्र सगळे समान मानले पाहिजेत आणि अहिंसा व्रत अत्यंत कटाक्षाने पाळायचं आहे.
हम्म.
बौद्धांनी अहिंसा पाळली पण कशी की जर तुमच्यासाठी जर दुसऱ्याने जर प्राणी मारला असेल आणि त्याचं जर मांस तुम्हाला भिक्षान्न म्हणून वाढलं तर ते खायला हरकत नाही, बौद्ध धर्माची त्याला कोणतीही हरकत नाही. आता दुसरी गोष्ट अशी आहे याच्यामधली की हिंसा कधी मान्य केलेली आहे, तशी पाच ठिकाणी केलेली आहे.
हम्म.
पहिली गोष्ट अशी की जर तुमच्या जीवावर कुणी उठला असेल आणि तुमचा आता मृत्यूच होईल असेल, भीती समोर टाकली असेल तर तुम्ही शस्त्र हातात घेतलं पाहिजे, प्रतिकार केला पाहिजे.
हम्म.
त्यावेळी जर हिंसा केली तर हिंसा म्हणत नाही. दुसरी गोष्ट, एखाद्या स्त्रीवर बलात्कार होत असेल त्या बलात्काराला ठार मारणं ही हिंसा नाही. दरोडा पडला, दुष्ट हेतूने दरोडा पडला आणि सगळं काही तुमचं लुटलं जाण्याची भीती ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस हिंसा अमान्य नाही. त्यानंतर शत्रू, शत्रूचा शत्रू राष्ट्राची सेना तुमच्यावर चालून आली किंवा ती तुमच्या राज्याच्या अस्तित्वाला धोका निर्माण करत असेल किंवा प्रजाजनांना संकट निर्माण करत असेल तर त्यांची हत्या सुद्धा निषिद्ध नाही. आणि पाचवा नियम छेदसूत्रामध्ये साधूंसाठी सुद्धा सांगितलं आहे, जैन साधूंना, जैन साधूंना छेदसूत्रामध्ये असं सांगितलंय की जीवावर जर संकट आलं, एखाद्या जंगली प्राण्याने तुमच्यावर हल्ला केला, म्हणजे वाघ असेल, सिंह असेल, लांडगा असेल, तरस असेल, तर त्याचा त्याची हत्या करण्यात काही गैर नाही. म्हणजे जैनांची हिंसा असेल, बौद्धांची हिंसा असेल किंवा अहिंसा असेल, त्या अहिंसेचं मूलतत्व कोणाशी आहे? सामाजिक जीवन सुरळीत राहावं, सुखाचं राहावं, समदृष्टीचं राहावं आणि अत्यंत सौहार्दपूर्ण सुखद राहावं यासाठी आहे. पण याला जर कोणी तडा देत असेल याला जर कोणी तडा देत असेल म्हणजे एखादा गुन्हेगार पकडता राजाने त्याला सुळावर चढवलं तर ती ते पाप नाही किंवा ते अधर्म नाही.
हम्म. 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 हम्म.
हे तत्व सर्वांनी पाळलं. आता विचार कर, सम्राट अशोकाने बल्खपर्यंत म्हणजे बॅक्टेरियापर्यंत आपलं साम्राज्य पसरवलं.
हम्म.
तो आधी जैन होता, नंतर बौद्ध झाला, लक्षात घे.
हो.
आता धर्माचा झेंडा घेऊन तुम्ही त्या रानटी टोळ्यांच्या मुलखातनं जाताय आणि धर्माचा झेंडा पाहून तुमचे आपोआप तुमचे अनुयायी होतील का, किंवा तुमचे मांडलिकत्व मान्य करतील का? काल तरी शक्य नाही, युद्धाखेरीज ते शक्य नाही. त्यानंतर सम्राट बृहद्रथाची हत्या झाली. मौर्य घराण्याचा शेवटचा सम्राट बृहद्रथ, त्याची हत्या त्या पुष्यमित्र शुंग नावाच्या एका त्याच्या सेनापतीने केली.
हम्म.
आणि कधी केली? ज्या वेळेस सम्राट बृहद्रथ आपल्या सैन्याचं निरीक्षण करण्यासाठी जात होता त्यावेळेस खड्ड्यात लपून बसलेल्या पुष्यमित्राने त्याच्यावर तलवारीने वार केले आणि त्याला ठार मारलं.
हम्म.
तो सैन्याचं निरीक्षण करायला चालला होता, हा पूर्वार्ध आपण विसरून जातो. म्हणजे त्यांनी सैन्य दल बरखास्त केलेली नव्हती, त्यांची शस्त्रशक्ती शस्त्रशक्ती जी आहे ती मर्यादित त्यांनी केलेली नव्हती.
हम्म.
त्यांनी शकांशी असेल, हुणांशी असेल कडवा प्रतिकार केलेला आहे.
हम्म.
आता युद्धामध्ये जय पराजय होत असतात, परंतु अहिंसा व्रत घेतल्यामुळे हा पराजय झाला असं म्हणता येत नाही.
हम्म.
आता दुसरी गोष्ट, अरबांचं मोहम्मद कासिमने जे आक्रमण केलं तर त्याने ज्या राजाला हरवलं तो कोण होता?
हम्म. हम्म.
तो तर हिंदू होता.
हम्म. हम्म.
मग त्याचं त्याची शस्त्रशक्ती कुठे गेली होती?
खरं.
आणि ललितादित्याने, ललितादित्य तसा जैन आणि बौद्धाचा सम्राट होता हिंदू, परंतु त्याने मध्य आशियापर्यंत आपलं साम्राज्य पसरवलं, तुर्कस्तान जिंकून घेतला, अफगाणिस्तान जिंकून घेतला.
हम्म.
एवढंच नाही तर अरबांना भारतातनं हाकलून दिलं.
हम्म. हम्म.
या लोकांमुळं, या वैदिक लोकांमुळं झालं असं की हे परकीय लोकांना वाट दाखवली कोणी? उदाहरणार्थ कुशाणांना कुशाणांना वाट दाखवणारा प्रभुपाद नावाचा एक ब्राह्मण होता.
हम्म. हम्म.
त्याने भारतावर साम्राज्य गाजवता येईल अशी भविष्यवाणी केली आणि मग कुशाण भारतात आले आणि त्यांनी काय केलं आपलं त्यांचा इतिहास माहीतच आहे. तेच मोगलांच्या बाबतीत झालं.
हम्म.
मोगलांच्या दरबारामध्ये म्हणजे बाबर नामा जर वाचला, हुमायून नामा वाचला आपण, हुमायून बाबर नामा त्यांचे चरित्रच आहेत ना, त्यांनी लिहून ठेवलेले आहे.
हम्म. हम्म.
तर त्यांचे मंत्री, त्यांचे स्वराज्य रक्षक, स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे सैनिक म्हणजे हे बरेचसे लोक हे हिंदू किंवा वैदिक होते.
त्यामुळे जर पारतंत्र्य आलं असेल तर ते केवळ जी फितुरी आहे, फंद फितुरीचा जो शाप भारताला जडलेला आहे प्राचीन काळापासून, ते फिंद फितुरी जबाबदार आहे. जैन आणि बौद्धांवर खापर फोडायचं आणि मुस्लिमांचा द्वेष करायचा या गोष्टीसाठी हिंदूंना मात्र गरीब बिचाऱ्या गायी आणि वैदिक तर काय, आम्ही काय फक्त वेदमंत्र म्हणत असायचो, आम्हाला शस्त्र हातात धरायची परवानगीच नव्हती, असं एकीकडे म्हणायचं आणि एकीकडे दुसरीकडे सिद्ध काय करायचं, पुष्यमित्र शृंग ब्राह्मण होता हे सिद्ध करायचं. पुष्यमित्र शृंग ब्राह्मण नव्हता. कोणताही राजा आपला सेनापती आणि शिवाजी महाराज सुद्धा जवळचा नातेवाईक, नुसता जातीचा नव्हे किंवा धर्माचा नव्हे तर जवळचा नातेवाईक सेनापती पदावर नियुक्त करत असे, हे आपल्याला दिसलं.
हम्म, हम्म.
मग हा पुष्यमित्र शृंग ब्राह्मण, बृहद्रथ बौद्ध, बौद्ध बृहद्रथ एका ब्राह्मण किंवा वैदिक माणसाला तेही सेनापती करेल, ज्याला शस्त्रांचं काही घेणंच नाहीये, शस्त्रांशी कधी संबंध झालेला नाही, त्या माणसाला सेनापती करेल हे संभवत नाही.
हम्म. हम्म.
हे काय झालेलं आहे की हे दंतकथा एवढ्या पसरून ठेवलेल्या आहेत आपल्याकडे आणि गैरसमज त्याच्यामुळे एवढे निर्माण झालेले आहेत की जैन आणि बौद्धांकडे पाहायची दृष्टीच विकृत झालेली आहे. ती दृष्टी विकृत करण्याचं काही कारण नाहीये. बौद्ध समाज असो, जैन समाज असो, त्यांनी साम्राज्य गाजवलेली आहेत, असंख्य युद्ध त्यांनी जिंकलेली आहेत, त्यांचे शिलालेख आहेत, राष्ट्रकुटांचे शिलालेख आहेत, राष्ट्रकुटांचा वाई इथला शिलालेख आहे की त्याचा पराक्रमाने त्यांनी फार गुजरातपर्यंत साम्राज्य पसरवलं.
हम्म.
अशा स्थितीत जैनांवर आणि बौद्धांवर त्यांच्या अहिंसेमुळं देश दुबळा झाला आणि पारतंत्र्यात गेला. हा जो आरोप सावरकरांसारखे काही लोक करतात तो खोडसाळपणाचा आरोप आहे. त्या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही.